अभी लेंगे बदला, हम चले बदला लेने को.
इथं छोटा कहाणी विषय आहे आपला, कार्यक्रम करून टाकणार.
छोटा गाणी विषय आलेला आहे. कार्यक्रम तो होणारच आता. परत एकदा.
नंबर काय गरम पाणी तुमच्या ए, ते कुठे आहे होती?
बाजी गिरवी गिरवी ए, तोंडाला तोंडाला आता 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 आता.
ए, ए, डोळे डोळे. ए, आता एक आमचं सिनेमॅटिक घेतो का?
वा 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 वा. पुश पुश पुश.
मी फोन करून काय झालेली आज आहे का नाही?
नंबर कारी मोठा शिकारी बसलाय पोलीस ठाण्यात.
नंबर आणलाय. काय म्हणते पब्लिक? पब्लिक काय म्हणते? काय कस काय गेम झालं?
टमाटा नगरवरून बोलून घेतला होता, टमाटा नगरवरून.
याला ना कोणाला आणायचं?
आपली चुकीत नाही मॅटर मध्ये
याला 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 आणा बाबा याला.
बाबा याला आणा.
रंग लाव लाव सगळ्यांना लाव सगळ्यांना लाव.
इकडे घाबरतो
काय गाणं इकडे इकडे.
अय आयुष्य.
ए किरण इकडे.
आता सगळं चिल झालेलं आहे. चिल नाद करते, यायलाच लागतंय.
या ठिकाणी विषय म्हणजे
नाद करते काय, यावाच लागतंय, फक्त टीका लावाच लागतोय.
नात करते का दोन हजार पंचवीस?
चला ये ये पटकून.
आज करा.
आ, मेरी जान. गाडीला काय झालं नाही पाहिजे.
गाडी.
सल्ला सल्ला
अय,
डमडम.
गाडीला काय झालं नाही, सल्ला गाडीला काय झालं ना पाहिजे. सल्ला गाडीला गाडी
गाडीला काही झालं नाही पाहिजे, गाडीला काहीच झालं नाही
गाडीला.
गाडीला काय झालं नाही.
पाहिजे.
गाडी एकदम वाईट आहे, गाडी एकदम वाईट आहे.
काय
गा फक्त गाडीला काही झालं नाही पाहिजे.
इकडे मी बोलतो.
झालं नाही पाहिजे. गाडीला झाला का तांडवच
निघतो थोडे.
तांडव होतो.
विषय नाही पाहिजे.
फक्त आपल्या गाडीला काय झालं?
आता फोन आलेला आहे थोडासा.
हा गाडी कशी वाईट आहे मग ते तर थोडे टाक पडलेले आहे आता.
हॅपी होळी भाई लोक.
हॅलो सर, बोला ना.
हॅपी होळी मिरजान, हॅपी होळी, हॅपी होळी बोल.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, आलेल्या सर्व बंधू भगिनींचे
धन्यवाद शेठ.
संकेत संकेत भैया पोवळ हॅपी होळी नाही बोलत आहे तू.
तसेच सर्वांचे अभिनंदन.
संकेत भैया पोवळा विषय आहे का भैया?
धन्यवाद किरण शेठ.
नमस्कार मित्रांनो, आज या ठिकाणी आपल्या गावची नांदूरगावची होळी, तर सर्वांनी सहभागी व्हावे अशी नम्र विनंती.
सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
गांजा गांजा
गांजा गांजा.
कलर पिऊन
काय
हॅपी बर्थडे चलू.
कलर पिऊन भांग थोडा कमी लावा,
हॅपी बर्थडे चला कलर
हा कलर भांग थोडा कमी लावा.
कलर पिऊन भांग थोडा कमी लावा.
सेपरेट ऍक्ट देत असतो.
संपला कार्यक्रम.
सेपरेट द्या, सेपरेट द्या सगळ्यांचे सगळ्यांचे पण.
कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो.
ओय इकडे ना थोडा टिक्का लावतो,
अय, अय, अय.
थोडा चिकन टिक्का लावतो.
थोडं थोडं टिक्का लावा तिकडे.
टिक्का लावतो फक्त.
सागर डॉनची एंट्री झाली.
ओय, ओय, ओय.
अय थांबाय, मला येऊन दे. अरे मला
नको घेऊन जा. याला ना कोणाला आणायचं?
आपली चुकीत नाही मॅटर मध्ये
याला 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 आणा बाबा, याला आणा, याला आणा.
बाबा याला आणा, बाबा याला आणा. त्याचे खोलून मारा एकसठ बासष्ट सटासठ.
एक सर्व असं गेलं.
ए ए जुशान हो फसवलंय का?
अरे नाही, उपास उपास वाले तिकडे
शेट मग जाऊन द्या, मग जाऊन द्या.
दिशा
सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ए ए, जिथे जिथे आम्हाला नाही घेतलेलं हे परवडत नाही हे.
सगळ्यांना दिवाळीच्या, मी बोलतो डायरेक्ट व्हिडिओ चालू सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Miss you, returns of the day, happy birthday, I miss you.
जय भाई, आम्ही नाही येत. जय बाबा की, जय बाबा की.
नाच करते काय?
नाद करते काय, यायलाच लागते.
यायलाच लागते बाकीच्या.
कलर ना, पण सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक
आली होळीच्या दिसाला दुपाराला आहा.
हा,
भांग पिऊन कलर थोडा कमी कमी राहा मित्रांनो. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक हार्दिक.
गांजा गांजा तुझ्या गांजा.
गांजा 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 गांजा.
सागर डॉन कडे बघ किती मालिक गांजा पुढे.
काय म्हणते पब्लिक? पब्लिक काय म्हणते? काय कस काय गेम झालं?
टमाटा नगरवरून बोलून घेतला होता, टमाटा नगरवरून.
संभाटा नगर संभाटे Bag
Sambata is back.
don म्हणते डॉन, सागर डॉन, सागर डॉन बोलते.
डॉन म्हणतात डॉन सागडॉन बोलतो. तो तो मला काय म्हणला, साग्याला बोल, साग्याला बोल.
मी फोन करून काय झालेली आधी आहे का नाही?
नंबर कारी मोठा शिकारी बसलाय पोलीस ठाण्यात.
नंबर आणलाय. चला आणखीन आणखीन एक बाटली आणा आता.
आता दिसन तेव्हा तेव्हा आता दिसन.
अभी देखेंगे, अभी देखेंगे. ऑइल पेंट, सफेदी का निर्मा, पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
कडक रे कडक रे.
कस काय आलं मग
कल ड्राई को भी डालो.
कल ड्रायक्लीन
विषय का? उद्या डायरेक्ट ड्रायक्लीन
उद्या ड्रायक्लीनलाच भाई, ड्रायक्लीन.
मी काय म्हणतो, फेकून दे.
डॉन म्हणते डॉन.
डॉन. चल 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 ना सगळे कर ना आता जे म्हणलं ते पटकून. हो व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ होईन.
पर धर ना परत. अरे परत लयच कठीण झाला यार तू.
शप्पथ पाच रुमाल
सांग
कोणाच नाही केली.
ए, मोठा विषय प्रफुलचा नगरवरून आला.
जंक्शन विषय
नगरवरून आणून कार्यक्रम केला टप्प्यात.
पाठीमागून पर्पल पाठीमागून पाठ दाखव तुझी.
विषय आहे का? अरा रा रा रा.
अंडर पॅन्ट सगळं तर ओली झाली असणार.
प्रफुल, मी काय म्हणतो, घरी नको जाऊ तू आता.
दाता.
ए, लय वनमान होणार आता, घरी माझे येणार. एहे, वड.
ए ओढ ना.
सांगितलं.
ए, ए, काय दगड आणले होते का?
मला हात पुसून द्या, पाय घाल थांब.
ए, ए, ए.
घे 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 घे.
वा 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 वा.
हो दे, वा वा वा.
Push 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 push.
डोक्यावर.
ए, एवढा विषय नाही पाहिजे. सोड ना. कोण आहे का? लिंबू उतरून टाकलं. बाजूला टाकायचं नाही आहे ना, आमचं दोघं भाऊ भाऊ चाललं.
आमचं दोघं भाऊ भाऊ चाललं, तुम्ही काय सांगा?
बाय.
गाडी गाडी.
ओ मग महाकाली उठले.
वा.
ओ म्हणून मामा आता चल होऊन द्या.
चल
चल, होऊन दे आता, आता होऊन दे, आता होऊन दे मग.
चल पुढं असं तू
हा, आता होऊन दे, आता होऊन दे मग. हा.
चल चल ना.
वा.
ए, ए, डोळे डोळे. ए, आता एक आमचं सिनेमॅटिक घेतो का?
विषय आहे का
चालले
डोळ्यात?
ऐ ऐ ऐ ऐ ऐ
बस बस.
धर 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 धर, इकडे इकडे, धना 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 धना.
इकडे ये. इकडे ये तू. नाही नाही दोघांना आपण
हा.
फाडून दे मग बट्ट. हा
उद्या ना उद्या.
नाही सर, माणसं बघा.
नंबर ए साग्या गप्प
नंबर.
तुला सुट्टी नाही आज.
साग्या गप्प.
सागे तिकडे खाली. ओय गाडी.
ए राहून.
चन्नीची गाडी,
अरे
हा.
चन्नीची गाडी ऑइल पेंट झाली, ऑइल पेंट गाडी घ्या.
त्याला काय डोक्यात साग्या.
चल तू.
तुला असं पण वांगा होतील ना तू माझ्या गावात तू असं वांगा होतील ना तुला पण नाही का तुला ना तुला
ए, ए,
हे बघ, ह्याला ह्याला बघ कसं करायला.
असं पंधरा पंधरा दिवस नाही का इथल्या
इथल्या नाही तो प्रफुल्ल.
Sorry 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 sorry
Sorry mistake
ये कोण
sorry.
mistake हो गई.
याला याला सर्वांना पाय कुंकू
Datta Datta तू धर, लगे परफ्या धरतोय, तो धरतोय तो.
गाडी गाडी सागे गाडी पाठवा खाली वा.
ए ए, परफ्या परफ्या, ए परफ्या, तू धर फक्त, धर धर धर.
साग्या धर, साग्या धर.
दत्त्या धरतोय, दत्ता हात. आज तू धर ना परफ्या.
आली बघ वांगण परफ्याच्या शेताला वांगण बघ. ए, रुमाल इकडं.
परफ्याची गाडी रुमाल बांध.
ए गप आहे. गप नाही, तू अँगल पुसला मग मी तुला सांगतोय. सागे ते खाली घे, सागे खाली.
मागा मांग टाकलं तो का
बुराना मानव होली आहे.
बरं आहे ती आधी काळ टाकलं मला वाटलं लाल टाकलं.
ए फोन कुठे गेलाय? हा फोन लाव त्याला, फोन लाव त्याला.
अजिबात नाही तुला सुट्टी देणार नाही मी.
ही गाडी माग म्हणा त्याला.
पाया पडून भांडणारच नाही.
जवळ भिजत नाही तोवर मी सुटणार नाही.
हा, पर पर अरे तू धर ना बाबा.
तुला भिजणार कलर करायचं नाही.
सागेल तर
अय वाड्या
मला कोणच नाही धरू शकत.
हाय,
हा, तुला धरू देतो वाघ आहे का तू?
तू सागे शर्टाला पुसव ना, तू
काय
साग्या साग्या गाडी पाडता
सागे शर्टाला पुसव तोंड.
इथं हो ना, थांब ना.
अरे तू लवकर धर, दत्त दत्त
तुम्ही साग्या.
कपड्याचा काय दावा? हा, पण धरू लाग लावायचं काय त्याला नेमकं धरतो.
तुला धरते, दत्त धर लागतोय तुला. अरे ते पुसव ना मग, तुला पोचायत नाही का?
अरे तू आता अंग पुसायचं त्याला.
मग राहून दे, राहून दे, राहून दे भैया,
अरे पैसे
मग काय
भैया, भैया.
शंभर शंभर रुपये कलर ना.
ए दिल
लय बाहेर नाही
आशिकाना ए दिल.
वाईल काहीच नाही, काहीच लय बाहेर होणार.
अरे काय झाले सगळे चन्नू
अरे धरणला रताळे
रताळे शंभर दिले त्यांनी कॅश.
अरे येणार आता शंभर घे, पण विषय कर
जा घेऊन ये तुझ्या गाडी जा.
लवकर आण.
ए, काय बरं, कोण मागत होता?
सांग
गडी पण ओळखला महिना याला पण आता असं करतो.
होतं
बावड्या ए चल्लू ती गाडी चावी दे.
चल ना इकडे.
काय.
थांब ना बंद.
राहून दे फक्त.
अभी लेंगे बदला, हम चले बदला लेने को.
इथं छोटा कहाणी विषय आहे आपला, पण कार्यक्रम करून टाकणार आहे.
छोटा गाणी विषय झालेला आहे. कार्यक्रम तो होणारच आता.
बदला तो बदला.
बदला तो बदला.
बाहेर घर लागून असलं बाहेर म्हणजे मग चल. बाहेर बाहेर लावतो कसं करा.
ए सागर घर बीर लावायला पटत का बाहेर ये.
आता आमच्या अंगावर टाकलं मला तुला जाऊ, तुम्ही अंगावर
हा काय नाही, पाच मिनिटं बाहेर लगेच
बाहेर रे, जेवायचं नाही.
सागर घरी जाऊ का मी?
टापकून टापकून. घरात कशाला यायला लावतो? घरात यायला कशाला लावतो? ये बाहेर. सगळ्यांनी आता झालेलं आहे. चल टापकून ये. जेवतोय तो काहीच विषय नाही होणार. पटकन बाहेर ये.
ही ही एकदम चुकीचं आहे.
हा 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 काकी सांगा त्याला.
ही चु- होय ही चुकीचं आहे किरण, शंभर चुकीचं आहे.
हा हे चुकीचं. आम्हाला घरातून बाहेर काढले, मला घरात जाऊन कलर लावला. पटकून पटकून बाहेर.
आपण
हा
नाही भेऊ
ये ये ये. नाही नाही, जेवण नाही, जेवण नाही, जेवण नाही, जेवण नाही, जेवण नाही. लवकर ये. हा हा जेवता तुम्ही घरात. लवकर लवकर.
आम्ही अक्षरशः अक्षरशः जेवलेलो नाही तर.
हा
हा
हो तात्या घर उघडा.
तात्या घरोबर
चल चल लवकर लवकर ये. ये ना.
हे काय आमची हालत काय केली नाही.
हा. हा
बिनधास्त सांगतो आम्हाला.
हा लवकर. व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे जागे.
व्हिडिओ चालू आहे. हा या असं खोटं नाही करीत
पटकन ये.
मला वांगा तुला कलर लावला.
आमचं.
बघा बघा बघा, याने केलंय, त्यांनी केलंय, त्यांनी.
बघितलं का काय केलंय? आणि नगर भावासाठी आलोय बाहेर ये. किरण
व्हिडिओ चालू आहे. बाहेर घ्या, बाहेर घ्या. इकडे इकडे रस्त्यावर, रस्त्यावर या, रस्त्यावर.
कॅन्डिड विषय.
बाहेर ये. पुढे घे, पुढे पुढे घे.
हा इकडे. तुला काय करायचं? घ्या तुम्ही फक्त पाणी घेतलं तुम्ही सगळा विषय.
पाणी घे, पाणी घे.
पाण्याच काय
अरे अंडा नाही कोणाकडे, अंडा नाही, अंडा नाही
धर
ते पा- पाणी वाचायचं.
बाबा. गिरीशच्या बाटल्या कुठे?
धर, अरे घ्या. हा.
त्या आईच्या बाटल्या कुठे होत्या?
हा
अरे घे ना तू, तू घे ना.
हा, धर ना याला पहिलं आधी. धर ना काय तुम्ही त्याला आधी.
तू धर, तू, तू.
धर, धर,
ए,
तू घे ना. अरे तू घे.
बावड्या धर ना तू.
अरे धर ना.
परत आणली बाटली मागून.
ए, ते कलर कलर लाव, कलर पटकन वाटत आहे लय, परत एकदा.
कलर लाव, कलर. नंबर काय गरम पाणी तुमचं. ए, ती कुठे आहे होती?
बाजी गिरवी गिरवी. ए, तोंडाला तोंडाला आता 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 आता.
चला चला चला, विषय झालेला आहे. चला चला चला. अय लवकर या. अय खाली थांबत होता. तर मित्रांनो बदला घेतलेला आहे गावात. विषय विषय झालेला आहे.
सोडा मला जाऊ द्या तुम्ही.
चला ए याला सोडू नका, याला गावात गावात घे याला तू.
हा, मग.
खूप वाईलच आहे सगळं.
वाट लावलं की चांगले आहेत.
अयो. ए इकडे
बस, किती टाइम होईल? बस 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 बस
कस काय गडी? सागर आहे, सागर नाही, सागर सागर घरी.
बस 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 बस.